नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मागचे बरेच दिवस झालं मी एका अशा संगतीमध्ये गेलोय ना, जे लोक आहेत ना ते माझ्यापेक्षा पूर्णपणे डिफरंट आहेत. इनफॅक्ट माझं ज्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे ना त्याच्यामध्ये ते जे लोक आहेत ना ते कुठंच बसत नाहीयेत. मी असं म्हणत नाहीये की ते चुकीचे आहेत, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या पद्धतीच्या आपण वातावरणामध्ये वाढतो, ज्या लोकांच्या आपण सहवासामध्ये राहतो, जसे आपली जडणघडण होते ना तसे आपण बनत असतो. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या आयुष्यामध्ये मी मागच्या बरेच वर्ष मोठमोठ्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहिलो. डिरेक्टली नसेल पण इनडिरेक्टली त्यांच्या विचारांना मी फॉलो केलो, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न केलो, त्यांच्या वाटेवरून चालण्याचा प्रयत्न केलो. मग त्यामध्ये बरेचसे संत असतील, मोठमोठे गुरुज असतील. इनफॅक्ट जो पण या जगामधला महान व्यक्ती होऊन गेला ना त्या प्रत्येक व्यक्तीला मी फॉलो करण्याचा प्रयत्न केला. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण अशा लोकांच्या सानिध्यामध्ये जातो, ह्या लोकांचा अभ्यास करायला लागतो, ह्या लोकांचे जीवनही आपण अभ्यासायला लागतो, त्यावेळेस आपला एक वेगळाच ग्रँडनेस, आपला एक वेगळाच ॲटिट्यूड बनत असतो. आपल्याला पण कुठेतरी एक चांगल्या दिशेनं जाण्याची एक आतमधून एक इच्छा होत असते. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये असे काही इन्सिडेंट्स होतात ना, त्यामुळे जे आपल्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांच्यासोबत डील करावं लागतं. कसं असतं माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये अशी वेळ येते ना, ज्यावेळेस आपल्याला अशा लोकांमध्ये जावं लागतं ना, त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपण स्वतःला सोडायला तयार नसतो. आपलं जे व्यक्तिमत्व असतं, ज्या पद्धतीने आपण घडलेलो असतो ना, त्या गोष्टीला आपण घट्ट धरून ठेवलेलं असतं. आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स होतात. आपण आपल्या आयुष्याला घेऊन खूप सिरियस असतो आणि समोरचा व्यक्ती असतो ना त्याला त्या गोष्टीशी अजिबात काही देणे घेणं नसतं. तो म्हणते तो तुझ्या तू राहा, तू चांगला राहा, मला कशाला तू सांगायला लागलाय. आणि तो त्याच्या आयुष्यामध्ये चिल आउट असतो. प्रॉब्लेम काय होतो माहिती का, आपण कधी स्वतःचं जे व्यक्तिमत्व असतं, आपण जे स्वतःला धरून ठेवलेलं असतं ना, ते आपण सोडायला तयार नसतो. मी तर असा व्यक्ती आहे, मी खूप चांगला व्यक्ती आहे, हे आपल्याच्यानं असं होत नाही रे बाबा. म्हणजे आपल्या मनात आपल्याविषयी एक प्रतिमा बनलेली असते की मी खूप चांगला व्यक्ती आहे, मी असं करणं हे शोभत नाहीये, ही खूप चुकीची लोक आहेत, हे असं वागतायत तसं वागतायत. आणि त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, अशा आपल्या स्वभावामुळं आपण एकटे पडायला लागतो. आपलं कोणासोबत बॉन्डिंगच नाही होत. आपण स्वतःला खूप तीसमारखान समजत असतो. आपण समोरच्याला समजून नाही घेत की त्याचा एक्झॅक्टली स्वभाव कसा आहे, त्याचं नेचर कसं आहे, तो आयुष्याकडे कसं बघतोय, त्याला आपण कसं हँडल केलं पाहिजे. आता मागचे बरेच दिवस झालं मी त्या लोकांमध्ये वावरतोय, सगळ्या गोष्टी करतोय, त्यांच्यासारखंच राहतोय, पण माझ्या चेहऱ्यावर तो भावच नाहीये की मी काहीतरी वेगळं करतोय. इनफॅक्ट ज्या टायमाला मी त्यांच्यापासून लांब होतो ना, दुसऱ्या क्षणाला माझ्या डोक्यातले त्यांच्याबद्दलचे जे विचार असतात ते पूर्णपणे बंद झालेले असतात. पण त्यांच्यासोबत ज्यावेळेस मी असतो ना त्यावेळेस मी असं कधीच नाही जाणवून देत की मी तुमच्यापेक्षा वेगळा आहे. हे जे एकटं पडण्याच्या चुका आहेत ना त्या माझ्याकडून पण आधी भरपूर वेळेस झालेल्या आहेत, पण त्यावेळेस मला डील करता येत नव्हतं. मी स्वतःला खूप भारी समजायचो, स्वतःला खूप सद्गुणी समजायचो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे सद्गुणी असणं किंवा चांगलं असणं हे स्वतःसाठी आहे, जगाला दाखवण्यासाठी नाहीये. जगानं मला शिव्या जरी दिल्या ना, आतून मला माहित आहे ना मी काय आहे, जगाला का मी प्रूव्ह करतोय की मी चांगला आहे म्हणून. मग कसं असतं माहिती आहे का, समोरचा व्यक्ती जसा आहे ना त्याच्यासोबत आपण त्याच्यासारखं ऑपरेट केलं ना, मग तो आपल्यासोबत बॉन्डिंग ठेवून राहतो. आणि ही गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अप्लाय करा. समोरच्याला समजून घ्या, स्वतःला जास्त भारी शो करण्याचा प्रयत्न करू नका.
समोरचा ज्या पद्धतीने आहे त्याच्यासोबत त्या पद्धतीने ॲक्ट करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला जास्तच त्या गोष्टीचा जर त्रास होत असेल तर त्याला थोडंसं इग्नोर करा, त्याच्यापासून लांब व्हा. आणि एवढी एक जरी गोष्ट आपल्या लक्षात आली ना तर आपण आपल्या आयुष्यामधले भरपूर प्रॉब्लेम्स ऑटोमॅटिकली सॉल्व्ह करू शकतो. कारण आयुष्यामध्ये जो आनंद आपल्याला मिळत असतो ना तो मिळत असतो रिलेशनमुळे. आणि जर आपले रिलेशन चांगले नसतील ना तर आपण आनंदी नाही राहू शकत. त्यामुळे ते रिलेशन मेंटेन करण्यासाठी ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून देखील जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही मनापासून ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.